नमस्कार. 440 चंदनवाडी या नारायण धारप यांच्या भयकथेला आपण खूप चांगला प्रतिसाद दिला. बऱ्याच जणांचे मेसेजेस आले, फोन आले आणि बऱ्याच रसिकांनी काही कादंबऱ्या सुचवल्या, काही भयकथा सुचवल्या. त्यापैकीच एक आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, ती म्हणजे नारायण धारप यांची काळोखी पौर्णिमा. तर चला आपण वळूया पहिल्या भागाकडे. घरात राहायचं असेल तर राहा, मी काही म्हणत नाही, पण माझ्यावर टीका केलेली मला खपायची नाही. गुण्या गोविंदानं राहायचं असेल तर राहा, नाहीतर तुझी वाट तुला मोकळी आहे. नाट्यपूर्ण रीतीनं दाराकडे हात करून माई कडाडल्या. माईचे गारगोट्यांसारखे डोळे समोर उभ्या असलेल्या रेखावर खिळले होते. रेखा सुद्धा एखाद्या मंत्रमुग्ध पक्षासारखी त्या विषारी नजरेच्या जाळ्यात सापडली होती. माईंच्या अंतःकरणात आपल्याबद्दल इतका मत्सर भरून राहिला असेल याची तिला थोडीसुद्धा कल्पना नव्हती. पण हे द्वेषाचं जहर आता त्यांच्या डोळ्यात उघड झालं होतं. रेखा एकदम गडबडली. आधाराच्या अंधुकशा कल्पनेनं तिनं आपल्या वडिलांकडे पाहिलं. भैयासाहेब त्यांच्या नेहमीच्या आरामखुर्चीत बसले होते. इतका वेळ त्यांची मान खाली होती. माईंचे हे रागाचे शब्द त्या खोलीत गरजले, तरी सुद्धा त्यांची मान तशीच खाली राहिली. रेखाला थोडीशी आशा वाटत होती, ती सुद्धा आता नष्ट झाली. असे म्हणतात की माणसाच्या मनाचे प्रतिबिंब बाहेरच्या जगावर उमटतं. सुखी माणसाला सर्व सृष्टी त्याच्याबरोबर हसत आहे असं दिसतं, पण शोकाकुल मनाला सगळा पसारा उदासीन वाटतो. रेखाला सुद्धा हाच अनुभव आला. माईंच्या समोर उभं राहणं तिला अशक्य झालं होतं. जड पावलांनी ती दिवाणखान्यातून बाहेर आली. प्रत्येक पावलागणिक ते शृंगारलेलं दालन ऐश्वर्याची प्रचिती देत होतं. खाली उत्तम रुजामे होते. भिंतींवर उंची फ्रेममध्ये मौल्यवान भव्य चित्र होती. सुखाची सर्व साधनं तिच्या आसपास पसरलेली होती. ती ह्याच वाड्यात लहानची मोठी झाली होती, पण आता एकाएकी तिला सगळं काही परकं वाटू लागलं होतं. एकापेक्षा दुसरं दालन प्रशस्त अशी दालनं ओलांडून रेखा तिच्या स्वतःच्या खोलीत आली. तिनं स्वतःची खोली सुद्धा खूप हौसेनं सजवली होती, पण आता तिला ही खोली एक सोनेरी पिंजरा वाटू लागली होती. राग, आश्चर्य, खेद, शंका अशा संमिश्र भावनांनी तिच्या मनात गोंधळ उडाला होता. शांत विचारांसाठी ती कॉटवरती पडून राहिली.
रेखा पाचवीत असतानाच तिची आई वारली. आपला केवढा मोठा ठेवा हरवलाय याची त्यावेळेला तिला कल्पना नव्हती. भैयासाहेबांच्या रागापासून लपायचं ठिकाण, हौशी मौजी पुरवून घेण्याचं ठिकाण, एवढीच काय तिच्या मनामध्ये त्यावेळेला आईची किंमत होती. तिच्या आयुष्यामधून आई एकाएकी नाहीशी झाली तेव्हा तिला आईची खरी किंमत कळाली. तरीसुद्धा ही जाणीव रोजच्या व्यवहाराच्या खालच्या पातळीवरच होती. आईशिवाय पोरकी झालेली रेखा तिला भैयासाहेबांनी फुलासारखं जपलं. स्वतःचा शोक आवरून त्यांनी तिचं जीवन आनंदी करण्याचं ध्येय मनापुढे ठेवलं. वरवर तरी रेखाच्या दुःखाची धार बोथट झाली. तसं पाहिलं तर रेखा मूळतःच समजूतदार होती, स्वार्थी किंवा अट्टहासी नव्हती. पण तिच्याच हातात घरचा सर्व कारभार असल्यामुळं तिची खरी परीक्षा सुद्धा झाली नाही. आईच्या शेवटच्या दुखण्यात स्वयंपाक आणि घरकामासाठी म्हणून माईंचा त्यांच्या घरात प्रवेश झाला. आई वारल्याच्या नंतर माई त्यांच्याकडेच कामाला राहिल्या. घरात पैसा गडगंज होता. माईंवर देखरेख करायला होती फक्त रेखा. हाताखाली गडी माणसं भरपूर, त्यामुळे माईंना ते घर अगदी नंदनवनच वाटलं असेल. पूर्वीचं शिवदुर्ग गाव जेमतेम 2000चं. नवीन हायस्कूल सुरू झालं म्हणून रेखाला 2-2.5 वर्ष तरी घरी राहायला मिळालं होतं. त्या दिवसांमध्ये माईचं वागणं अगदी आर्जवी, मर्यादशील असंच होतं. रेखाच्या खाण्यापिण्याच्या हौशी माई आवडीने पुरवत असत. सुरुवाती सुरुवातीला रेखा त्यांना बिचकूनच वागत असायची. घरात परक्या बाईचं कधी पाऊलही न पडलेलं, अशातच एकाएकी घरात आलेली रसरशीत वर्णाची, ठसठशीत बांध्याची, गारगोटीसारख्या घाऱ्या डोळ्यांची बाई बघून लहानशी रेखा गोंधळून गेली तर त्यात नवल कुठलं. पण माईंनी आपल्या अदबशीर वागण्यानं लवकरच तिला आपलीशी करून घेतली. पुढचं शिक्षण गावात होणं अशक्य होतं. रेखा मुंबईत आली. कॉलेज हॉस्टेलमध्ये राहायला लागली. ती BA होईपर्यंत वर्षाकाठी 2 वेळेला गावी राहायला यायची. खूप दिवसांनी मुलगी परत आली म्हणून भैयासाहेब तर तिचे नाना परीनं कौतुक करायचे. माई सुद्धा तिच्याशी पूर्वी इतक्याच अदबीनं स्वतःची पायरी ओळखून वागायच्या. रेखानं एकदम वेगळ्या आणि विशाल जगात प्रवेश केला. शहरी राहणीनं ती बिघडली असं नाही म्हणणार, पण तिच्या दृष्टिकोनामध्ये खूप बदल झाला होता. इतके दिवस तिचं विश्व भैयासाहेब, घरची गडी माणसं, सरदेशमुखांचा प्रचंड वाडा आणि जवळच्या 2-3 मैत्रिणी यांच्यापुरतं मर्यादित होतं. आता तिच्या ज्ञानाचा, अभ्यासाचा, परिचयाचा परीघ वाढला होता. पूर्वीचं हे आयुष्य संकुचित वाटू लागलं होतं. चारही बाजूंना होणाऱ्या कौतुकाची त्यात भर पडली.
घरातील बदलत्या परिस्थितीकडे तिचं लक्ष सुद्धा गेलं नाही. नाहीतर तिच्या हे लक्षात तर आलंच असतं की दर वेळेला आपण सुट्टीमध्ये येतो तेव्हा गड्यांपैकी पूर्वीचे एक एक चेहरे दिसेनासे होत आहेत. पिढ्यानपिढ्या त्यांच्याच वाड्यामध्ये, त्यांच्याच मळ्यामध्ये, बागेत कामाला राहिलेली कुटुंब नाहीशी होत आहेत. सगळीकडे नवीन नवीन चेहरे दिसत आहेत. BAची परीक्षा देऊन ती गावाला परतली तेव्हा तिला कल्पना सुद्धा नव्हती की आपलं जग इतकं उलटंपालटं झालेलं असेल. स्टेशनवर घरची गाडी आली होती, पण ड्रायव्हर तिच्या ओळखीचा नव्हता. तिच्या सुटकेस, ट्रंक तो वर बांधत असताना ती आसपास जरा नवलानं पाहत होती. आता काही दिवस ती इथेच राहणार होती आणि गावाबद्दल तिला पुन्हा एकदा आपुलकी वाटू लागली होती. 4 वर्षांमध्ये गावात किती विलक्षण बदल झाला होता. स्टेशन सुधारलं होतं. बाहेरच STचा नवा स्टँड उभा राहिला होता. चौकात सहकारी बँकेची लहानशीच पण टुमदार इमारत उभी राहिली होती. रस्ताही डांबरी झाला होता. पूर्वीच्या झोपाळू संथ आयुष्याला एकदमच गती आल्यासारखी दिसत होती. पूर्वी तिच्या घरची गाडी म्हणजे गावात एक कौतुकाची गोष्ट होती. आता कितीतरी मोठ्या आलिशान गाड्या चौकात उभ्या होत्या. मुंबईला सरावलेल्या तिच्या नजरेला हा पसारा अगदी लहानसा वाटला, पण गावात आमूलाग्र बदल होत आहे ही जाणीव तिला झाल्या वाचून राहिली नाही. वाड्याच्या मोठ्या दारातून गाडी आत चौकात आली. नेहमी ओसरीवर भैयाजी उभे असायचे. माई सुद्धा लगबगीने पुढे यायच्या, पण या वेळेला सगळीकडे अगदी सामसूमच दिसलं. ड्रायव्हरनं गाडीचा हॉर्न आणखीन एकदा वाजवला. रेखा खाली उतरत होती तोच आतून एक गडी धावत धावत आला आणि सामान काढायला लागला. मनाशी नवल करीत ती ओसरीच्या पायऱ्या चढून वर गेली. आतल्या बाजूला चपला काढून तशीच मागच्या चौकात गेली. तिथं हातपाय तोंड धुवून मग स्वयंपाकघरात गेली. तिथं माई असतील अशी तिची कल्पना होती. हे काय, तुम्ही कोण आणि माई कुठे आहेत? मी स्वयंपाकाला असते. माईसाहेब वर आहेत. माईसाहेब? हा काय प्रकार आहे? ती बाई एकदम गोंधळली. रेखाच्या ताबडतोब ध्यानात आलं की आपण इथं जास्त चर्चा करण्यात अर्थ नाही. भैयासाहेब कुठे आहेत? तेही वरच आहेत. आपण रेखाताई ना? आल्याबरोबर आपल्याला भैयासाहेबांच्या खोलीत जाण्याचा निरोप आहे. का? भैयांना काही होत तर नाहीये ना? असू दे असू दे, ठीक आहे. मनाशी नवल करीत रेखा वर निघाली. जवळच्या खोलीतल्या लहानशा जिन्यानं रेखा वर गेली. दिवाणखान्यापाशीच हा जिना निघत होता. दिवाणखान्याला लागूनच भैयासाहेबांची खोली होती. दारावर जुन्या पद्धतीचा नळ्यांचा पडदा होता. तिचा धक्का लागताच पडदा किणकिण आवाज करू लागला. भैयासाहेब आत येरझारा घालीत होते.
एकदम थांबून त्यांनी दाराकडे पाहिलं. कोण, रेखा का? ये ना आत ये. रेखा आत गेली. तिला वाटलं आपण भैयासाहेबांकडे आजच खरे असे पाहत आहोत. आपल्या स्वागतासाठी ते वाड्याच्या दारापाशी आले नाहीत म्हणून आपल्याला एकदम अवघड वाटलं होतं. त्यांचा विचार आपण कधी केला होता का? आपली आई गेली, आपण सुद्धा पंख फुटलेल्या पाखरासारखं भुर्रकन गावातून बाहेर गेलो. गेल्या 4 वर्षांमध्ये त्यांची आपण कधी काळजी घेतली? एवढ्या मोठ्या निर्जन झालेल्या वाड्यामध्ये ते आपले एकाएकी दिवस कसे काय घालवत असतील? आपण आयुष्याच्या चढणीला आहोत, पण ते उतरणीला लागले आहेत. तिनं त्यांच्याकडे निरखून पाहिलं. त्यांच्यामधली पूर्वीची उभारी आता गेली होती. सगळ्या वाड्यात दुमदुमणारा आवाज आता नरम झाला होता. दाट काळ्या केसांमधून एखाद दुसरी चंदेरी बट दिसायला लागली होती. ये ना रेखा, आत ये. ती दारापाशीच थांबलेली पाहून भैयासाहेब पुन्हा म्हणाले. ती आत आली आणि सोफ्यावर बसली. हां, काय म्हणतात पेपर चांगले गेले ना? हो, चांगले गेले. भैयासाहेबांच्या येरझाऱ्या चालूच होत्या. रेखाला एकाएकी वाटायला लागलं की ते अस्वस्थ झालेले आहेत. काही न बोलताच ती तशीच बसून राहिली. रेखा, तू कॉलेजसाठी बाहेरगावी गेलीस आणि मला घरात एकटं एकटं वाटायला लागलं. अर्थात तुझा याच्यात काहीच दोष नाही बरं का. तुझं शिक्षण गरजेचं होतं आणि ते व्हायलाच हवं होतं. पण तुझी आई गेल्यापासून माझा सगळा जीव तुझ्यामध्येच गुंतून राहिला होता. तू गेल्याचा माझ्यावरती इतका परिणाम होईल याची मला कल्पना सुद्धा नव्हती. हे सगळं कुठे जात आहे याचा रेखाला काही अंदाजच लागत नव्हता. घरात उरलो मीच आणि गेल्या 4 वर्षांमध्ये माझी जर का खरंच कोणी काळजी घेतली असेल तर ती माईनेच. तू गेलीस आणि आता आपलं काय राहिलंय अशा विचारानं अगदी उदासवाणा झालो होतो बघ. घरच्या इस्टेटीच्या शेअर्सच्या कसल्याच कामात मला स्वारस्यच वाटेना. पण माई इथं होत्या म्हणून मी परत मार्गावर आलो. त्यांनी खरोखरच खूप कष्ट घेतले हो माझ्यासाठी. रेखा आता जरा अस्वस्थ व्हायला लागली होती. भैयासाहेब सांगत होते ते अक्षरशः खरं असेल, पण हे सगळं ते आता का सांगत होते? रेखा बाळा, तुला एक बातमी सांगायची आहे. तुला एकदम धक्का बसण्याचा संभव आहे. यासाठीच हे सगळं आधी सांगितलं म्हणजे तू माझ्या अवस्थेचा योग्य विचार करशील. रेखा, 3 महिन्यांपूर्वी मी माईंशी लग्न केले. एखाद्या चापकाचा फटका बसल्यासारखी रेखा ताडकन उभी राहिली. काही विचार करण्यापूर्वीच तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. काय लग्न? माईशी लग्न? त्या स्वयंपाकीण बाईशी लग्न? रेखा, अगं असं बोलू नकोस. त्या आता तुला तुझ्या आईच्या ठिकाणी आहेत.
रेखाचे सगळं शरीर थरथर कापायला लागलं. तिच्या मनामधली भावना अगदी अतिरेकाला पोचली होती. भैयासाहेब तिच्या समोर उभे होते, पण त्यांची मान मात्र खाली होती. तिच्या नजरेला नजर भिडवण्याची त्यांची तयारी नव्हती. रेखाच्या मनात एका वेळेला भैयासाहेबांबद्दल विलक्षण कीव आणि या कारस्थानी बाईबद्दल विलक्षण संताप आणि स्वतःबद्दल विलक्षण शरम असे विचार दाटून आले. आपल्या हातांनी तोंड झाकून घेत ती परत सोफ्यावर कोसळली आणि म्हणाली, भैयासाहेब, का केलं हे? रेखा, असं एकदम मत नको बनवूस ग. त्यांची मला खरोखरच अतिशय मदत झालेली आहे. त्या नसत्या तर. तिनं रागानं हात खाली घेतले आणि जळजळत्या स्वरात बोलली, भैयासाहेब, हे काय बोलताय तुम्ही? त्यांची मदत झाली असेल, मी नाही म्हणत नाही, पण त्याबद्दल तुम्ही त्यांना काहीतरी बक्षीस द्यायचं होतं, ते तर तुम्हाला शक्य होतंच. पण त्यांना आपल्या घराण्याचं नाव दिलं. मी तुम्हाला खरोखरच असं बोलायला नकोय, पण भैयासाहेब, तुम्ही दुसऱ्या कशाचा विचार सुद्धा केला नाहीत. या बाई कोण, कुठल्या, त्यांचं घराणं कोणतं, त्यांचा आजवरचा इतिहास तरी काय आहे, तुम्हाला काय त्याची माहिती तरी आहे का? भैयासाहेब त्यांच्या आराम खुर्चीत बसले. बसले म्हणण्यापेक्षा कोसळलेच. ते तिच्या प्रश्नांना काय उत्तर देणार होते? रेखाला हे कळलंच नाही, कारण त्याच क्षणी भिंतीतलं दार धाडदिशी उघडून माई खोलीत आल्या होत्या. त्यांचं इथे येणं अवचित आणि अनपेक्षित होतं की रेखा त्यांच्याकडे पाहतच राहिली आणि तिला वाटलं की मला आता भोवळच येणार आहे. कमरेवर हात ठेवून माई खोलीत उभ्या होत्या. पूर्वी त्यांच्या अंगावर स्वच्छ पण मध्यम प्रतीचे कापड असायचं. हातात दोन दोन काचेच्या बांगड्या असायच्या. आता त्यांच्या अंगावर बरजरी लुगडं होतं. हातात पाटल्या बिलवर होती. गळ्यामध्ये गळ्यातलं मंगळसूत्र आणि चार पदरी हार सुद्धा होता. आणि मग रेखाची भांबावलेली नजर त्यांच्या चेहऱ्याकडे गेली. त्या संतापानं लाल झालेल्या होत्या. इतके दिवस नजरेला नजर न देणारे डोळे आता आग ओकत होते आणि त्या बोलल्या तेव्हा सुद्धा रेखाला धक्काच बसला. इतके दिवस त्यांच्या आवाजामध्ये भरून राहिलेले मार्दव आता कुठच्या कुठे पळून गेलं होतं. त्यांचा आवाज कठीण झाला होता. त्यात अधिकार, गर्व, संताप भरून राहिलेला होता. ऐकते बरं मी सगळं. माझ्या कुळगोत्राचे अब्रूचे वाभाडे निघतायत. हे सगळंच्या सगळं मी ऐकलेलं आहे आणि मला हे खपणार नाही. माई, कुणी तुमची आबरू काढली? रेखा आश्चर्याने म्हणाली. बेआबरू नाही तर काय? यांना आता काय विचारत होतीस? एकेरी प्रयोग. आतापर्यंत काही झोंबलं नसेल इतकं रेखाला झोंबलं. ती उसळून म्हणाली, माई, मला अगतुग म्हणू नका.
रेखाच्या नसा नसांमधून जातीवंत, शालीन, उच्च कुळाचं रक्त खेळत होतं. काल परवापर्यंत घरात स्वयंपाकीण म्हणून वावरणाऱ्या बाईनं तिचा आजवरच्या घरच्या मालकिणीचा विलक्षण अपमान केल्यासारखं तिला वाटलं. कदाचित माईंना सुद्धा हे समजलं असेल. खोलीमध्ये आणखीन दोन पावलं येऊन त्या गरजल्या, 19-20 वर्षांची चिमुरडी पोर तू, मला कोण ग सांगणार ह्याव करा आणि त्याव करा म्हणून? मी आता ह्या घराची मालकीण म्हटलं. पूर्वीसारखी पैशांसाठी हाजी हाजी करणारी, सारे अपमान सहन करणारी, मनात शल्य असलं तरी सुद्धा वरकरणी हसणारी माई स्वयंपाकीण राहिलेली नाहीये. इतका वेळ गप्प बसलेले भैयासाहेब आता म्हणाले, माई रागावू नकोस ग तिच्यावर, ती आताच तर घरात येते, तिला कशाची सुद्धा कल्पना नव्हती, ती एकदम गडबडून गेली, जरा दमानं घे. सपाट्यानं त्यांच्याकडे वळून माई म्हणाल्या, दमानं घे म्हणून मला सांगताय, तुमच्या तोंडावर तुमची लेक माझा अपमान करत आहे ते नाही दिसत तुम्हाला? तिला कसं बरं तुम्ही काही बोलले नाहीत? रेखाचा आपल्या कानांवर विश्वासच बसेना. हे काय ऐकत आहोत आपण? सगळ्या इस्टेटीचे मालक भैयासाहेब, त्यांच्या करड्या नजरेखाली सगळा गाव दिवसभर चळाचळा कापत असायचा. ते दिनवाणीपणानं आणि काकुळतीनं बोलतायत आणि काल परवापर्यंत त्यांच्यासमोर उभं सुद्धा राहायला घाबरणारी ही माई मान वर करून त्यांना अशी बोलते. एकाएकी तिच्या मनाची खात्री झाली की काहीतरी भयंकर झालेलं आहे. असह्यपणानं इकडे तिकडे बघणाऱ्या भैयासाहेबांची तिला कीव आली आणि ती एकदम त्यांच्या खुर्ची शेजारी बसली. त्यांचा हात हातात घेऊन म्हणाली, भैयासाहेब, हा काय प्रकार आहे? मला आधी थोडी तरी कल्पना द्यायची. मी तुमची कोणीच नाही का? या या माईंनी असं काय डोंगरा एवढे उपकार केले तुमच्यावर की तुम्ही त्यांच्या इतक्या आहारी गेलात? मला काही सांगितलं का नाही? मी नसती का इथे राहायला आले? भैयासाहेब डोळे मिटून नुसती मान हलवत होते, पण रेखाच्या प्रत्येक शब्दाबरोबर माईंच्या रागाचा पारा चढत होता. त्या पुन्हा ओरडल्या, तुझ्या बोलण्यावरून एखाद्याला वाटेल की मी त्यांना फसवलंच आहे. त्यांच्या तोंडचा एकेरी उच्चार कानावर येताच रेखा ताडदिशी उठून उभी राहिली आणि त्यांच्याकडे वळाली. तिला आपला आवाज काबूत ठेवणं कठीण जात होतं. माई, पुन्हा तुम्हाला सांगते, मला आग जाग करू नका. भैयांनी तुमच्याशी लग्न केलं असेल, ते कसं झालं हे मला माहीत नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्या कोणीही लागत नाही. मला माहीत नाही तुम्ही त्यांना कशी काय भुरळ पाडलीत ते. आणि याच वेळी माईंनी तिला तुझी वाट तुला मोकळी आहे असं म्हणून दाराकडे बोट केलं.
तर रसिकहो, नारायण धारप यांच्या काळोखी पौर्णिमा या भयकथेचा हा भाग आवडल्यास नक्की कळवा आणि आपल्या Manushree Arts या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.